LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या रोजंदारी बदली मानधन नऊशे कामगारांचा गेले वीस वर्षाचा एक प्रश्न होता की त्यांना कायम करायचं महापालिकेमध्ये. मी आमचे मित्र गोपीचंदजी पडळकर यांच्याशी सा स संवाद साधून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पत्र देऊन आणि विधानभवनामध्ये परवा लक्षवेधी मांडली आणि या कामगारांचा प्रश्न जोपर्यंत तडीस जात नाही तोपर्यंत त्या म्हणले पाठलाग मी करणार शंभर टक्के आणि या भविष्यामध्ये या नऊशे कामगारांच्या पाठीशी मी उभारणार. अजून आमची अशी चर्चा झाली की हे जे कामगार काही कामगार बदली रोजंदारी मानधनावर जे रिटायर झाल्यात, मयत झाल्यात, त्या कामगारांच्या वारसांना अनुकंपाखाली महापालिकेने घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्फत आयुक्तांना आदेश करून लवकरात लवकर करण्यासाठी कटिबद्ध आहे असं मला गोपीचंदजी पडळकर साहेबांनी सांगितलं आहे. माझे वडील हे कामगार युनियन लीडर होते, त्यामुळं मला कामगारांची जाणीव आहे आणि मला इथंपर्यंत पोहोचायला वेळच झाला असं मी समजतो. पण मला ज्या वेळेला समजलं, आमचे मित्र बाळासाहेब गोंधळे यांच्याकडून हा विषय मला समजला. मग त्याच्या समजल्यानंतर गेल्या पंधरा दिवसामध्ये मुंबईला जाऊन एकनाथजी शिंदे साहेबाच्या मागं लागून हा प्रश्न आपण आता उभा केलेला आहे. आज त्याची फाईल मंत्रालयामध्ये गेलेली आहे. लवकरात लवकर नऊशे कामगारांना गोपीचंदजी पडळकर यांच्या नेतृत्वाखाली न्याय देणार म्हणजे देणार.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.